हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर इथे सकाळी सकाळी दूध वगैरे तापून घेतलं होतं आणि या छोट्या छोट्या बरण्या होत्या, तर त्या खूप खराब झाल्या होत्या, तर त्या आपण घासून घेतल्या. त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घेतला होता आणि मग नंतर मला गव्हाचं दळण करायचं होतं, तर दळण वगैरे करून घेतलं, लगेच मोजून घेतलं आणि गिरणीमध्ये दळण मी ठेवून आले. तर हा व्हिडिओ आहे कालचा. तर कालचा आमच्या शनी शिंगणापूरचा मौसम बघा, अशा प्रकारे हा मौसम होता. तर किती छान असं दिसत होतं बघा. त्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवायचे होते, तर ते कपडे वगैरे धुवून घेतले आणि मग हा नंतर मला संध्याकाळी स्वयंपाक करायचा होता. तर आज जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता, त्यामुळे खुडमिरचीचं मग मिरच्या कापून लसूण कट करून अशा प्रकारे मी हे कोरडं पिठलं करून घेतलं. तर हे पिठलं सर्वांनाच आवडतं आमच्या घरात. तर नंतर इथं चपात्या वगैरे करून घेतल्या आणि ते सकाळची थोडीशी वांग्याची भाजी शिल्लक होती आणि इथं लोणचं वगैरे काढून ठेवलं होतं जेवणासाठी. तर त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतले आणि मग मी ते इथं लोणचं करून ठेवलेलं होतं. तर याच्यामध्ये मला मेथी दाणे, जिरे, मोहरी, मिरे, लवंग, बडीशोप हे मी सर्व भाजून आणि थोडंसं पाट्यावर वाटून ते टाकून दिलं त्याच्यामध्ये. नंतर मग हिंग, लाल तिखट हे सर्व टाकून दिलं आणि मस्त असं लोणचं तयार झालेलं होतं हे बघा. आणि मग संध्याकाळचं इथं माठातलं पाणी पण संपलेलं होतं, तर माठ वगैरे स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यामध्ये लगेच गाळून पाणी भरून ठेवलं. सकाळी सकाळी उठलं की सर्वजण माठाजवळ जातात आणि माठात पाणी नसेल का सगळे आरडाओरडा करतात. आणि मग नंतर इथे बघा दोन बॉटल पण रिकाम्या होत्या, तर मग त्या बॉटल पण भरून ठेवल्या. किचन वगैरे सर्व स्वच्छ करून घेतलं हे बघा. आणि मग सकाळी उठलं की फ्रेश वाटतं जरा भांडे वगैरे घासलेले असेल तर. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.